पोलिसांनी आज मोठी कारवाई करत कोट्यवधी रुपयांचा अंमली पदार्थाचा साठा जप्त केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ॲफेटामाइन किंवा केटामाइनसारखी उच्च प्रभावी अंमली पदार्थ असल्याचे उघड झाले आहेत. या प्रकरणी चालकाला अटक करण्यात आली असून पूर्वी देखील तो 8 वर्ष अंमली पदार्थाची तस्करीच्या गुन्ह्यात तुरुंगात मुक्काम करून आला आहे. घटनास्थळी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी तत्काळ पोहोचले असून संपूर्ण परिसर बंदोबस्तात घेण्यात आला होता. पोलिसांकडून पंचनामा करून पंचांच्या समक्ष मोजमाप करून ड्रग्ज ताब्यात घेण्यात आले. हे ड्रग्ज कुठून आले, कुणासाठी होते आणि कोठे नेले जात होते याची चौकशी पोलिसांनी केली. या चौकशीत मारुती कंपनीचा बेन्झॉ क्रमांक DL 9 CBB 7771 या क्रमांकाच्या गाडीतून हे ड्रग्ज औरंगाबाद मार्गे बँगलोर नेले जाणार होते. कन्नड घाटाखाली वाहतूक शाखेच्या पोलिसांनी नाकाबंदी केली असता बेन्झॉ आली. चालकाला गाडीत काय आहे विचारले असता "कुछ मत पूछो साहब, आपको क्या चाहिये बोलो" असं ड्रायव्हर बोलला. संशय आल्याने पोलीस उपनिरीक्षक शशिकांत पाटील आणि वाहतूक पोलिसांनी गाडी अडवून तपासून पाहिलं असता त्यात हा ड्रग्ज साठा आढळून आला. कारवाई करणाऱ्या पोलिसांचं आमदार मंगेश चव्हाण यांनी कौतुक केलं.
आज चाळीसगावला साधारणतः 39 किलो ॲफेटामाइन, की जे ड्रग्ज बनावट करण्यासाठी वापरलं जातं, ते ॲफेटामाइन चाळीसगाव पोलिसांनी, ट्रॅफिकच्या पोलिसांनी चाळीसगाव हद्दीमध्ये ते पकडलं. खरं तर त्याची ज्यावेळेस माहिती घेतली त्यावेळेस असं लक्षात आलं की ह्या ड्रग्सची किंमत साधारण 1 करोड ते 1.5 करोड रुपये पर किलो, म्हणजे 40 ते 60 कोटी रुपयाचा ॲफेडामाइन ड्रग्स हे चाळीसगावच्या हद्दीत हस्तगत करण्यात आलं. खरं तर हे जी गाडी आहे त्या सगळ्यांची आम्ही माहिती घेतली, पोलीस प्रशासनाने माहिती घेतली. हे दिल्लीहून निघालं होतं. इंदोर, धुळे या मार्गाने ते औरंगाबाद आणि बँगलोरला डिलिव्हरी ते करण्याचं त्यांचं ज्या कमिटमेंट होत्या अशा सांगण्यात आल्या. खरं तर यामागे एक मोठं रॅकेट, इंटरनॅशनल लेवलचं एक रॅकेट चालू असल्याचा संशय या मागून येतो आहे. मी आत्ताच SPंशी बोललो, DG मॅडमांना कळवलं आहे, गिरीश भाऊंशी बोललो आणि गृहमंत्र्यांशी बोलून, मुख्यमंत्री महोदयांशी बोलून की यामध्ये आमची मागणी अशी असणारी, खरं तर सर्वप्रथम चाळीसगाव.